छत्रपती संभाजीनगरमधील एका नामांकित दैनिक पत्रकार मच्छिंद्र नगरे यांच्यावर मोबाईल हिसकावून घेत शिवीगाळ व मारहाण करण्यात आली होती या घटनेने तीव्र पडसाद उमटत असून पत्रकार संघाने या घटनेचा निषेध करत तोशर विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवला आहे तसेच वाळूज एम आय डी सी मधील प्रताप चौक येथे पत्रकार संजय निकम यांच्या अंगावर दुचाकी घालून जिवे मारण्याची धमकी देण्यात आली होती या दोन्ही घटना एका आठवड्यात घडल्याने पोलिसांनी अशा घटना रोखण्यासाठी दोषीवर तातडीने कारवाई करण्यात यावी पत्रकारांच्या कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त उपलब्ध करावा अशा मिळतात मागण्याचे पत्र वाळू एमआयडीसी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले आहे यावेळी पत्रकार संतोष बारगळ अशोक कांबे शिवाजी बोडखे संदीप लोखंडे संजय निकम डॉक्टर संजय काळे निलेश भारती राजू जंगले डी पी वहाग पायल बुलबुले अशोक साठे कविराज साळे अनिकेत जगदीश बुलबुले यांची उपस्थिती होती मी शिवाजी सकाळ गेल्या काही दिवसापासून सातत्याने आपल्या संभाजीनगर शहरासह वाळू महानगरातील पत्रकारावर विविध नंबर दोन चे धंदे करणारे जे आहेत ते हल्ले करत आहेत आ, टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत वीस तारखेला आमचे सहकारी या ठिकाणी आमच्या सहकार्यावर या ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्याचे आम्ही रिसर्च चौकशी हो नोटीस हे देऊन सुद्धा तक्रार करून सुद्धा आतापर्यंत ते आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही काल सुद्धा आमच्या एका वरिष्ठ फोटोग्राफर आणि पत्रकारावर शहरामध्ये हल्ला झालेला आहे तर ते आरोपी माझ्या माहितीस तो पकडलेले आहे परंतु वाळूज महानगरातल्या जे हल्ला झाला त्या आरोपी पकडण्यात आतापर्यंत पोलिसांना अपयश आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं की जेव्हा एक पत्रकार हा त्याच्या वैयक्तिक पत्रकारवर झालेले हल्ले त्यांच्यावर झालेले हल्ले नाही तर ते आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झालेला आहे आणि आपण म्हणतो मीडिया हा चौथा स्तंभ आहे आणि आज आमच्या चौथ्या स्तंभावर हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे असं एकूण आम्हाला या दिसून येत आहे तर मी प्रश्न फक्त प्रश्न प्रशासनाला की वीस तारखेला आम्ही या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर एकवीस तारखेला आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली वाळू जमाळी पोलीस ठाण्यात परंतु अद्यापर्यंत ते आरोपी पकडले नाही तर माझा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की कुठे आहे पोलीस हा माझा मेन सवाल आहे आणि या सगळ्या आरोपींना पकडून त्वरित त्यांच्यावर पत्रकार अधिनियम कायद्यानुसार कारवाई करावी अशी मी या ठिकाणी पोलीस आमच्या सर्व पत्रकार वतीने विनंती करतो रोजी एका वरिष्ठ दैनिकाच्या असा हल्ला झाला त्या संदर्भात क्रांती चौक पोलीस स्टेशन रिसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याचबरोबर वाळूज औद्योगिक परिसरामध्ये एका वरिष्ठ दैनिकाच्या पत्रकारावर देखील हल्ला झाला होता त्या संदर्भात धक्काबुकी झाली होती एक साधे एजन्सी त्यावर दाखल करण्यात आलेली आहे परंतु अद्यापर्यंत संबंधितावर कारवाई करण्यात आलेली नाही परंतु आमची पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सकल पत्रकार बांधवांची अशी मागणी आहे की त्यावर पत्रकार संरक्षण कायदा अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी धन्यवाद संपादक आणि आजचा मुद्दा असा आहे पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांची गंभीर दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणाऱ्या पत्रकारीवर हल्ली सातत्याने होत असलेले हल्ले हे केवळ व्यक्ती व्यक्तीवर नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आक्रमण आहे त्यासाठी माझी त्यासाठी माझी मागणी आहे किंवा लोक ज्या पत्रकार हल्ले झालेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करून तातडीने ऍक्शन घेण्यात या नमस्कार